सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगरपरिषद निवडणुकीच्या थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक ही तिरंगी होणार असल्याचं स्पष्ट आहे. माजी गृहराज्यमंत्री व 17 वर्ष आमदार असलेले सिद्धराम यांच्या पीचवरील या लढतीवर सर्वांचं लक्ष लागलंय. सिद्धरामांचा दांडगा अनुभव व संपर्क यशस्वी ठरणार की आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची शांत संयमी स्वभाव या प्रसंगी आक्रमक व्यूहरचना यशस्वी करणार, याकडे संपूर्ण अक्कलकोट तालुक्यासह जिल्ह्याचं लक्षही लागले. त्याचवेळी Congress चे तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनीही दुधनीमध्ये चमत्कार घडवण्याचा दावा केला आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये दुधनी, गंदगी व अक्कलकोट अशा 3 नगरपरिषदा आहेत. दुधनी नगरपरिषद ही महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवरील असून नगरपरिषद निवडणुकीसाठी एकूण मतदारसंख्या 10,905 आहे. एकूण 10 प्रभाग असून नगरसेवकांची संख्या 20 आहे. तर दुधनी नगरपालिकेचे नगराध्यक्षपद खुलं झालं असल्यानं या ठिकाणी तर यांना संधी मिळाली. दुधनी नगर परिषदेच्या 20 नगरसेवकांमध्ये आरक्षण निहाय नगरसेवक संख्या SC प्रवर्ग 2, SC 1, OBC प्रवर्ग 5, खुला प्रवर्ग 12 अशी आहे. तर दुधनीच्या थेट नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेकडून युवकांचे जिल्हाप्रमुख प्रथमेश शंकर म्हेत्रे, भाजपकडून अतुल मेलकुदे व Congress तर्फे महेश शांतच्या बेहरट स्वामी, राष्ट्रवादी Congress चे राजेंद्र कोडिया इंगळे, बसपच्या रेखा संतोष आदी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये. तरीसुद्धा प्रमुख 3 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये राहणार असल्यानं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दुधनी नगर परिषदेसाठी प्रारंभिक विरोधकांमध्ये लढत होणार असून यंदा उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या सिद्धराम म्हेत्रे यांच्या ShivSena व आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या भाजपमध्ये संघर्षपूर्ण लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. येथे Congress ची ताकद नगण्य झाली असली तरी त्यांनी जातीय समीकरण विचारात घेऊन योग्य उमेदवार दिला आहे. दुधनी नगर परिषदेसाठी नेहमी Congress आणि भाजप तुल्यबळ लढत त्यांच्यामध्ये होत होती. मात्र सिद्धराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं या ठिकाणी ShivSena चलाध्यक्ष पक्ष म्हणून पुढे आले. दुधनीमध्ये शंकर म्हेत्रे आणि प्रथमेश म्हेत्रे यांच्या बलाढ्य ताकदीमुळे टिकाव धरण्यासारखं नेतृत्व तयार करण्यासाठी भाजप सामान्य जुन्या व निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी दिली जाईल. या ठिकाणी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना निवडणुकीची धुरा सांभाळावी लागणार आहे. यासाठी आमदार कल्याणशेट्टी दुधनीमध्ये ठाण मांडून बसण्याची शक्यता आहे. या ठिकाणची खरी लढत म्हेत्रे परिवार विरुद्ध आमदार कल्याणशेट्टी अशीच होणार आहे. दुधनी भाजपमध्ये नाराजी असून भाजपमधील नाराजीचा फायदा Congress ला होईल व आम्ही नक्की यश मिळवू असा दावा Congress चे उमेदवार महेश बाहेरमल यांनी केला आहे.